नमस्कार मित्रांनो, पारू सतरा फेब्रुवारी प्रोमोमध्ये दिशा बोलत असते आणि सगळे शांत असतात. तिच्या लक्षात येतं कोणीच मनावर घेत नाही. ती आता आदित्यला मध्ये आणते. आता पारू आणि अहिल्या धावतात. दिशा मोठ्याने हसत म्हणते, तुम्हाला माहिती आहे आदित्यला टेंडर मिळणार होतं, त्याच्या मागेच मी बसलेली होते. तो अगदी आनंदात उठला आणि पुढे पुढे जात होता. नंतर अचानक त्याला काहीतरी झालं आणि त्यांनी मला टेंडर दिलं. बोटं मोजत म्हणते, मुलगा पण गेला, टेंडर पण गेलं, बिचारी अहिल्यादेवी किर्लोस्कर. अहिल्या म्हणते, दिशा कुठे आहे आदित्य? ती ती सासू मॉम मला नाही माहिती, आणि जरी माहीत असलं तर मी काय सांगणार आहे का? पण मला नाही वाटत तो आता घरी परत येईल. चला चला, सगळ्यांनी दुखवटा साजरा करा. आता पांढरी साडी कोण नेसणार, अनुष्का की पारू? दिशाच्या बोलण्यामुळे सगळ्यांचे डोके बंद पडतात. पण आदित्य घरी येतो. आईला म्हणते, आदित्य तू कसा आहेस? तो म्हणतो, आई मी एकदम व्यवस्थित आहे, पण आपल्या हातून टेंडर गेलं. श्रीकांत म्हणतो, आईल्या ही दिशा पूर्वीची दिशा नव्हती. आदित्य म्हणतो, एक्झॅक्टली. श्रीकांत म्हणतो, एवढं सगळं होऊन आपल्या प्रबल शत्रूच्या घरी येऊन त्याला आव्हान करणं हे काय खायचं काम नाही आहे. ती एकटी नाही आहे, तिच्या पाठीशी नक्कीच कुणीतरी आहे. आता अहिल्याची ट्यूब पेटते. ती म्हणते, मला माहिती आहे तिच्या पाठीशी कोण आहे आणि त्याला कसं जागेवर आणायचं. हे ऐकल्यानंतर अनुष्का शॉक होते आणि मनात म्हणते, हिला कसं कळलं? तसं असेल तर दिशाला सावध करावं लागणार. पण तेवढ्यात पारूचं लक्ष अनुष्काकडे जातं. ती मनात म्हणते, अनुष्का मॅडम काय विचार करतायत आणि तेवढ्या टेन्शनमध्ये का आल्यात? म्हणजे याचा अर्थ दिशा मॅडम आणि अनुष्का मॅडम, नाही नाही, नक्कीच काहीतरी घोळ आहे. अनुष्का म्हणते, मॅम मी आलेचा. आईला मान हलवते, पण पारू पण बघते आणि तिथून सटकते. आता पारूसमोर येणार दिशा आणि अनुष्काचं सत्य. हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.